नमस्ते. ग्रामोदय विचार मंचाच्या वतीनं मी रमेश मुकादम. कोल्हापूर येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची झालेली सभा आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. कोल्हापूर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या संयुक्त विद्यमानाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कोल्हापूर येथे सभा संपन्न झाली. सदर प्रसंगी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी "मोदी है तो सब मुमकिन है" आणि कमलला मत म्हणजे मोदीला मत असं वक्तव्य केलं. मोदी यांच्या धोरणामुळं विरोधी पार्टी शून्य झालेले आहेत आणि मोदी परत सत्तेमध्ये बसवण्यासाठी, मोदींना परत सत्तेमध्ये बसवण्यासाठी जनतेने कमळ चिन्हावर बटन दाबून मोदींना सत्तेवर आणा असं त्यांनी म्हटलं. आणि उद्धव ठाकरे यांचे बेगडी हिंदुत्व आहे असे देखील त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं. सदर प्रसंगी बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की जे सनातन धर्माबद्दल बोलतात, सनातन धर्माबद्दल टीका करतात, असे इंडिया आघाडीचे काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या पंक्तीला उद्धव ठाकरे बसलेले आहेत. त्यामुळं उद्धव ठाकरे यांची सेना ही नकली सेना आहे असा घणाघात करत त्यांनी गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येनं निधी दिल्याचं सांगून महिला सक्षमीकरण आणि महिलांना पुढे आणण्याचं धोरण देखील घेतलेलं आहे असं त्यांनी सांगितलं. परत त्यांनी मुद्रा लोन संदर्भात सांगताना मुद्रा लोन 20 लाखापर्यंत करण्याचं आमचं धोरण असल्याचं जाहीर करून अनेक तरुणांना उद्योगधंद्यामध्ये पुढे आणण्याचा प्रयत्न सरकार करत आहे असं सांगून महिलांच्या सक्षमीकरणासाठी विविध योजना, बचत गट याद्वारे त्यांना निधी देऊन सक्षम करण्याचा प्रयत्न होत आहे. तसेच महिलांना आरक्षण देण्याच्या दृष्टीनं देखील सरकारनं पाऊल उचललेलं आहे असं त्यांनी सांगितलं. आणि पुरोगामी महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि उद्धव सेना यांनी संपूर्ण वाट लावलेली आहे. यांनी कुठल्याही प्रकारचा विकास केलेला नाही आणि हिंदू धर्माचा पुरस्कार करताना, हिंदुत्वाची कास धरताना त्यांनी शिवसेना आणि काँग्रेस यांना सडेतोड उत्तरं दिली. मोदी है तो सब मुमकिन है या पद्धतीनं आपण कमळ या चिन्हावर बटन दाबून मोठ्या संख्येनं कोल्हापुरामध्ये धैर्यसिंग माने आणि संजय महाडिक यांच्या विजयास हातभार लावावा असं आवाहन केलं. सदर सभेमध्ये मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यास तेथील सर्व महाविकास विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचं योगदान होतं. मोदींच्या या वक्तव्याबद्दल आपलं म्हणणं काय आहे हे देखील स्पष्ट सांगा आणि माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.